नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट त्यांच्यासाठी आहे जे आपल्या आयुष्यात स्वतःला असमाधानी समजतात आणि ज्यांना असं वाटतं की इतर लोक त्यांच्यापेक्षा खूप जास्त सुखी आहेत. आपल्या आयुष्यात बऱ्याच वेळा आपण स्वतःची तुलना इतरांशी करतो. मग आपल्याला असं वाटायला लागतं की मी त्याच्यासारखा का नाही, आणि हीच तुलना आपल्याला दुःखी करत जाते. आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यात यूट्यूब झालं, टिकटॉक, इंस्टाग्राम यांसारख्या ॲपमुळे ही सवय आणखीनच वाढत चाललेली आहे. ही गोष्ट ऐकत असताना आपण आयुष्य म्हणजे काय हे शिकणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका. एकदा एक कावळा आकाशात उडत असतो आणि उडता उडता तो एका तळ्यापाशी असलेल्या झाडावर येऊन बसतो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की तलावात एक हंस पोहत आहे. त्या हंसाचं पांढरं शुभ्र पंख खूपच सुंदर दिसत होतं आणि खूप सारे लोक दूरदूरवरून त्याला पाहण्यासाठी तिथे येत होते. कावळा आता उत्सुक झाला आणि तो हंसाच्या जवळ गेला. पण गावकऱ्यांनी काय केलं, त्याला पाहताच हुसकावून लावलं. कावळ्याला वाटलं कदाचित त्यांना मी घाण वाटत आहे, माझे पंख घाण वाटत आहे किंवा मी इथे घाण करीन. त्याला वाईट वाटलं आणि तो दुसऱ्या झाडावर जाऊन बसला. पण तिथे लोक आले, त्याला नकोसे समजून दूर करत होते. कावळ्याला खूप दुःख झालं. त्याला वाटलं लोक हंसाला त्याच्या सुंदर आणि पांढऱ्या पंखामुळे आवडतात आणि माझा रंग काळा आहे म्हणून लोक मला नापसंत करतात. दुःखी होऊन तो गाव सोडून जंगलात गेला. खूप खोलवर गेला. एका झाडाच्या फांदीवर बसून तो रडायला लागला. तो स्वतःशीच बोलत होता, लोक मला माझ्या काळ्या पंखांमुळे द्वेष करतात. जर माझे पंख सुद्धा हंसासारखे पांढरे असते तर मी पण आनंदी राहिलो असतो. तेवढ्यात एक जुन्या वयाचा कावळा तिथून जात होता. त्याने त्याला रडताना पाहिलं आणि विचारलं, अरे बाळा, का रडतोस? तो तरुण कावळा म्हणाला, माझे काळे